TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पुणे ते पंढरपूर पायी जात असताना उरुळी देवाची फाट्यानजीक महाराष्ट्र टुरिस्ट टॅक्सी मालक संघटनेच्या वतीनं वारकऱ्यांना फराळ वाटप करण्यात आले. यात केळी, बिस्किट पुडे तसेच पाण्याच्या बाटल्या वाटण्यात आल्या. महाराष्ट्र टुरिस्ट टॅक्सी मालक संघटना नेहमी समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असते. तर संपूर्ण महाराष्ट्रातून येत असणाऱ्या वैष्णव वारकरी संप्रदायाची सेवा म्हणून फराळ वाटप करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र टुरिस्ट टॅक्सी मालक संघटनेचे अध्यक्ष बिरुदेव पालवे आणि संघटनेचे सदस्य राहुल कदम, बाबासाहेब वाघमोडे, निलेश धुंडे, रामभाऊ इंगळे, अक्षय कुंभार, नवनाथ जाधव, अनिल पुजारी, संदीप कोकणे, मारुती पंडलवाड, विकास शिंदे, पंडित आडे असे 100 ते 150 सदस्य फॅमिलीसह मोठ्या प्रमाणात हजर होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.